नमस्कार बाळांनो, आज आपण कोन व कोनांच्या जोड्या यामधील सरावसंच 15 अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी थोडासा अभ्यास. तर या ठिकाणी आपल्याला नावच दिलेलं आहे कोन व कोनांच्या जोड्या, आणि पहिल्यांदा दिलेलं आहे आपल्याला एक कोन. त्या कोनाचं नाव काय आहे? तर कोनाचं नाव आहे ABC. आता कोनावर किती बिंदू आहेत? तर कोनावर बिंदू आहेत 3. पहिला बिंदू म्हणजे A, दुसरा बिंदू म्हणजे B आणि तिसरा बिंदू म्हणजे C. आता ज्या ठिकाणी आपले दोन कोन एकत्र येतात, म्हणजे या ठिकाणी पेन्सिल आहे आणि या ठिकाणी हा पेन आहे. बघा, या दोन भुजा आपण समजूया. तर या भुजा ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या बिंदूला आपण शिरोबिंदू असे म्हणतो. तर त्या शिरोबिंदूचं नाव काय आहे बरं? तर त्या शिरोबिंदूचं नाव आहे B. नंतर कोनांच्या भुजांची नावं, तर भुजा किती आहे? तर 2 आहेत, भुजा AB आणि भुजा BC, किंवा आपण त्याला बाजू पण म्हणू शकतो, बाजू पण लिहू शकतो, बाजू AB आणि बाजू BC. त्याचप्रमाणे जे आहे लाईन, या पद्धतीने लाईन AB आणि लाईन BC असं सुद्धा आपण लिहू शकतो. नंतर जे आहे भुजांवर दाखवलेल्या बिंदूंची नावे. आता भुजांवर दाखवलेले बिंदू कोणकोणते आहे बरं? A, B, C. तर ह्या प्रश्नांची उत्तरं आपली झालेली आहे. आता शिकायचं आहे कोनाचा अंतर्भाग व बाह्यभाग. तुम्हाला या ठिकाणी एक आकृती दिसते, ती कोनाची आकृती आहे. तर कोन अँगलची आकृती आहे. तर PQR हा एक अँगल आहे. या कोनामध्ये जे आहे आपल्याला हे जे बिंदू दिसत आहे या कोनांना आपण अंतर्भाग असं म्हणायचं. तर या अंतर्भागात असलेले बिंदू N, बिंदू M, बिंदू T आणि बिंदू O हे आहेत. आता जे आहे आपल्याला या PQRच्या बाजूला म्हणजे बाह्य भागामध्ये जे आहे काही बिंदू दिसत आहेत. तर बिंदू G, बिंदू D, बिंदू S आणि बिंदू E जे आहे हे बाह्य भागात आहे, म्हणून आपण याला जे आहे बाह्य बिंदू असे म्हणू शकतो. नंतर कोनावरील बिंदू कोणकोणते आहेत? तर PQR ही कोनांच्या भुजांवरील असलेली बिंदू आहेत, हे आपल्याला समजले असेल. या ठिकाणी जे आहे हेच आहे, तुम्ही ते वाचून घ्या व्यवस्थित. आता संलग्न कोन म्हणजे काय किंवा लगतचे कोन म्हणजे काय, तर हे आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपल्याला कोन दिलेला आहे, त्यामध्ये कोन आहे BMD. पहिल्यांदा कोन जो आहे तो लक्षात घ्यायचा, कोणता आहे ते बघायचं. आपल्याला कोनाचं नाव दिलेलं आहे BMD. आता याच्यामध्ये जे आहे एक किरण काढलेला आहे, M या शिरोबिंदूवरून एक किरण काढलेला आहे, त्या किरणाला नाव दिलेलं आहे Q. मग आपण MQ हा किरण जे आहे, MQ या किरणामुळे काय झालेलं आहे, तर एक बाजू या एक भाग जो आहे इकडे गेलेला आहे आणि एक भाग इकडे गेलेला आहे. म्हणजेच MQ या किरणामुळे काय झालेले आहे तर एक कोन होता त्याचे दोन भाग झालेले आहेत, बरोबर आहे की नाही? तर मग आता दोन कोन तयार झालेले आहेत, दोन भाग झालेले आहेत, दोन कोन तयार झालेले आहेत. तर BMQ हा एक कोन तयार झालेला आहे आणि QMD हा एक कोन तयार झालेला आहे. आता यांचा जो आहे या ठिकाणी दोन कोन तयार झालेले आहे, यांचा सामायिक शिरोबिंदू कोणता आहे, M आहे आणि MQ ही जी आहे सामायिक भुजा आहे. आता या ठिकाणी जे आहे तुम्ही बघा की संलग्न कोनांची एक भुजा सामायिक असून उरलेल्या दोन भुजा सामायिक भुजेच्या विरुद्ध बाजूंना असतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे. संलग्न कोन जिथे जिथे येईल तर या 2 ते 3 अटी तुम्हाला जे आहे लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. पहिली अट आहे की संलग्न कोनाची एक भुजा ही सामायिक असते आणि उरलेल्या दोन भुजा ज्या आहे सामायिक भुजेच्या विरुद्ध बाजूला असते. तर या ठिकाणी जे आहे MQ ही एक भुजा दिसते आपल्याला आणि याच्या विरुद्ध बाजूला दोन भुजा आहेत. BM एक भुजा विरुद्ध बाजूला आहे आणि MD ही भुजा विरुद्ध बाजूला आहे. नंतर त्याचा शिरोबिंदू सामायिक असतो, M हा सामायिक शिरोबिंदू आहे. आता संलग्न कोनाचे अंतर्भाग विभिन्न असतात असं पण सांगितलेलं आहे. अंतर्भाग म्हणजे काय, आत्ताच आपण बघितलं की अंतर्भाग म्हणजे काय. तर हे जे अंतर्भाग आहे बघा, तर हे अंतर्भाग जे आहे BMQचा एक अंतर्भाग आहे आणि QMDचा एक अंतर्भाग आपल्याला दिसतोय. म्हणजे हे वेगवेगळे झालेले आहे, याचा अंतर्भाग वेगळा दिसतोय, याचा अंतर्भाग वेगळा दिसतोय. पण जर मी आधी तुम्हाला म्हटलं असतं की कोन BMDचा अंतर्भाग जो आहे हा संपूर्ण आहे आणि याच्यातला जर एक कोन घेतला असता मी BMQ जर घेतला असता किंवा QMD जर घेतला असता तर हे जे आहे ही जी जोडी आहे कोन BMD व कोन BMQ या कोनाची MB ही भुजा सामायिक जरी असली, MB ही भुजा सामायिक आहे, परंतु ते कोन जे आहे संलग्न कोन नाहीत, कारण त्यांचे अंतर्भाग विभिन्न नाही आहेत. विभिन्न आहेत का? तर हा जो कोन आपल्याला तयार झालेला दिसतोय तो एकच कोन तयार झालेला दिसतोय, त्याच्यामुळे त्यांचे अंतर्भाग जे आहे विभिन्न नाही आहेत. म्हणजेच आपल्याला समजलं असेल की ज्या कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते व त्याचे अंतर्भाग हे विभिन्न झालेले असतात, विभिन्न म्हणजे वेगवेगळे झालेले असतात, त्या कोनांना संलग्न कोन म्हणतात. आता सराव संच 15 आपण बघूया की आकृतीचे निरीक्षण करा व कोन AWB. आता पहिल्यांदा हेच बिंदू आपण शोधूया. AWB जो आहे आपल्याला मिळालेला आहे. तर हे पुढील सारणी पूर्ण करा असं सांगितलेलं आहे. आता अंतर्भागातील बिंदूंची नावे कोणती आहे ते सांगा. तर बिंदू आर, बिंदू एन, बिंदू सी आणि बिंदू एक्स ही जे आहे अंतर्गत भागातील बिंदूंची नावे आहेत. नंतर बाह्य भागातील बिंदूंची नावे सांगा. तर बिंदू टी, बिंदू यू, बिंदू क्यू आणि बिंदू व्ही ही जे आहे बाह्य भागातील बिंदूंची नावे आहेत. त्याचप्रमाणे कोनांच्या भुजांवरील बिंदूंची नावे कोणती आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर कोनांच्या भुजांवरील बिंदू आहे A, W, G, B. तर तुम्ही जे आहे व्यवस्थित उत्तरं लिहून घ्या. तुम्ही या पद्धतीने उत्तरं लिहून घेऊ शकता. प्रश्न दुसरा आहे, खालील आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. तर संलग्न कोनांच्या जोड्या तुम्हाला समजलं असेल की आपल्याला एक सामायिक भुजा हवी आहेत आणि जे आहे त्यांचे अंतर्भाग हे वेगवेगळे हवे आहेत आपल्याला. त्याचप्रमाणे जे आहे सामायिक शिरोबिंदूसुद्धा आपल्याला हवा आहे. तर आपण संलग्न कोनाच्या जोड्या बघूया. पहिल्यांदा कोन BNC याच्यामध्ये जे आहे हा एक कोन तयार झालेला आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे कोन BNA हा एक कोन तयार झालेला आपल्याला दिसतोय. नंतर ANB यालाच आपण रिव्हर्स करून लिहू शकतो आणि ANC जे आहे एक कोन आपल्याला दिसतो आहे, ही एक जोडी तयार होईल. नंतर CNA ही एक जोडी तयार झालेली आहे आणि नंतर जे आहे CNB इथे जे आहे एक संलग्न जोडी तयार झालेली आहे. नंतर चौथामध्ये बघूया. आता इथल्या जोड्या संपलेल्या आहे. तर या ठिकाणी जे आहे कोन PQR हा जो एक कोन तयार झालेला आहे आणि नंतर याची जोडी जी आहे PQTशी संलग्न आहे, PQTशी संलग्न आहे, कारण की PQ हा एक सामायिक भुज आहे. त्याचप्रमाणे यांचे जे अंतर्भाग आहे ते भिन्न भिन्न आहेत आणि त्यांचा शिरोबिंदू हा एकच आहे, तो म्हणजे Q. समजलं? नंतर प्रश्न तिसरा आहे की कोनांच्या खालील जोड्या संलग्न आहेत का? संलग्न नसल्यास कारण लिहायचे आहेत. तर आपण जे आहे पुस्तकावरून समजून घेऊया. तर या ठिकाणी बघा, पहिलं उदाहरण आहे कोन PMQ. या ठिकाणी PMQ हा एक कोन आहे. हा व्हिडिओ जो आहे मला दुसऱ्यांदा बनवावा लागत आहे, त्याच्यामुळे काही खुणा आहेत, त्यासाठी सॉरी.
जे आहे पहिला कोन जो आहे तर PMQ आहे. या ठिकाणी PMQ हा एक कोन आपल्याला दिसतोय. नंतर जो आहे RMQ हा एक कोन दिसतो. या ठिकाणी RMQ हा एक कोन दिसतोय, म्हणजे दोन वेगवेगळे कोन दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये सामायिक भुजा जी आहे MQ आहे आणि MQ या सामायिक भुजेच्या विरुद्ध दिशेला जे आहे एक आपल्याला RM भुजा आहे आणि एक भुजा जी आहे ती MP ही भुजा आपल्याला दिसते आहे. त्याच्यामुळे हा जो आहे संलग्न कोनाची जोडी आहे. नंतर कोन RMQ, परत RMQ हा आलेला आहे. आता RMQला आपण जे आहे घेणार आहोत आणि SMR. आता SMR तर बघा हा एक मोठ्या कोनाच्या अंतर्गत एक कोन आलेला आहे, अंतर्गत आलेला आहे, म्हणजे ह्या याच्या भुजा ज्या आहे ते याचे अंतर्भाग जे आहे ते वेगवेगळे झालेले आहेत का? नाही, दोन वेगवेगळे अंतर्भाग आपल्याला मिळत नाही आहे. त्याच्यामुळे जी आहे आपण या जोडीला संलग्न कोनांची जोडी म्हणणार नाही. कोन RMQ व कोन SMR ही संलग्न कोनाची जोडी नाही, कारण की त्याचे जे अंतर्भाग आहे ते भिन्न नाहीत. नंतर तिसरा प्रश्न आहे की कोन RMS या ठिकाणी आपल्याला एक दिसतोय. नंतर कोन RMT, आता RMT कुठे आहे बरं? तर RMT या ठिकाणी आहे. हा पूर्ण RMT आहे, हा खालचा जो आहे RMT आहे. तर या RMT अंतर्गत जो आहे RMS येतोय, म्हणजे याच्या अंतर्गत बाजू जे आहे वेगवेगळे झालेले आहेत का? तर नाही, त्याच्या अंतर्गत भाग जे आहे ते भिन्न नाही, त्याच्यामुळे हा सुद्धा संलग्न कोन नाही. आता चौथा आहे SMT. आता SMT हा एक कोन तयार झालेला आहे. SMT इथं आपण पुन्हा एक चाप देऊया. SMT हा एक कोन तयार झालेला आहे आणि RMS. आता RMS, आता हा RMS आहे, हां, हा दुसरा जो आहे तो RMS आहे. बघा, तर याचे जे आहे सामायिक भुजा कोणती आहे? तर MS ही एक सामायिक भुजा आहे. या सामायिक भुजेमुळे जे आहे काय झालेलं आहे तर RMS हा एक कोन तयार झालेला आहे आणि SMT जो आहे एक कोन तयार झालेला आहे आणि यांचे जे आहे अंतर्भाग हे भिन्नसुद्धा आहे. त्याच्यामुळे ही जोडी जी आहे आपली संलग्न कोनांची जोडी आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.